सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांना भाजपनं ऑफर दिली आहे. Vishal patil भाजपात आल्यास केंद्रात एक जागा वाढणार असल्याचं चंद्रकांत पाटलांनी म्हटलेलं आहे. दरम्यान भाजपनं दिलेली ऑफर Vishal patil यांनी फेटाळलेली आहे. पाहूयात.
त्यांना जे करायचंय त्यालाही सोपं जाईल, म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे चंद्रकांत दादांनी तशी ऑफर दिली असेल.
भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी Congress पुरस्कृत खासदार विशाल पाटलांना भाजपत येण्याची ऑफर दिली आहे. Vishal patil भाजपत आल्यास एक चांगला नेता केंद्रात मिळणार असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटलांना थेट ऑफर दिली आहे. चंद्रकांत पाटलांनी दिलेली ऑफर म्हणजे माझ्या कामाची पोच पावतीये, मात्र भाजपत जाण्याचा कुठलाही विचार नसल्याचं विशाल पाटलांनी म्हटलंय.
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढे काय माहीत नाही.
वैभव, पुढे काय होईल माहिती?
वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही 4 वर्ष 2 महिने आहेत. मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे 2 महिने आहेत. तर त्यामुळे 4 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत. जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल, म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
कदाचित माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे चंद्रकांत दादांनी तशी ऑफर दिली असेल. एक राजकीय विचार आमचे वेगळे जरी असले तरी जिल्ह्याचे ज्येष्ठ ते आज पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जर आपल्याला असे ऑफर देत असतील तर कदाचित आम्ही आमचे काम चांगले करतोय असं एक पोचपावती होईल. मात्र असा कुठलाही विचार मी केलेला नाही.
केंद्रात राज्यात सत्ता असताना देखील भाजप का घाबरली, तसंच इतर पक्षातल्या खासदारांना फोडण्याची भाषा भाजप का करते असा सवाल करत Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर टीकास्त्र डागलंय.
भाजप खूप स्ट्रॉंग आहे, मोदी खूप सक्षम आहेत, फडणवीस करिश्मॅटिक आहे आणि आता निवडणूक झाल्यानंतर 1 कोटी भाजपचे आमचे सदस्य झालेले आहेत, आम्हाला कोणाची काही गरज नाही. अशा कितीही वल्गना या भाजप करत असली तरी ती पुरती घाबरलेली आहे. अहो, तुम्ही जर मजबूत आहे, तुमचे मोदी साहेब जर एवढे सक्षम आहे तर तुम्ही पक्ष कशाला फोडता, कशाला दुसऱ्या पक्षातल्या खासदारांना आमदारांना आपल्याकडे वळवतात?
एकीकडे चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटलांना भाजपत येण्याची ऑफर दिली, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी देखील Congress आमदार अमित देशमुखांना Mahayuti त येण्याची ऑफर दिली होती. दरम्यान काळेंनी दिलेल्या ऑफरनंतर अमित देशमुखांनी देखील मिश्किल टोला लगावला होता.
एवढं चांगलं काम करणारा माणूस मंत्रिमंडळात असला पाहिजे, ही आमची आणि संजय बनसोडेंची खूप इच्छा आहे. आणि म्हणून मी पलीकडून बसलोय, संजय बनसोडे अलीकडून बसलेले आहेत आणि गरज पडली तर जब्बार पटेल कानात सांगायचं बसलेले आहेत. त्यामुळं हा योग सुद्धा लवकर यावा आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या मंत्र्यांनी हा फेस्टिवल आयोजित केलाय, असा योग लातूरकरांना बघण्याचा यावा अशी श्रीच्या चरणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर विक्रम काळे नेहमीच दरवेळेला एक नव्या चित्रपटाची ते निर्मिती इथे येऊन करतात आणि त्याचं सगळंच म्हणजे दिग्दर्शन आणि मग निर्मिती, पटकथा, पुन्हा अभिनय, वगैरे ते सगळं तेच करतात. म्हणजे त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे. मी जिथे आहोत तिथे म्हणजे गेल्याही वेळेला मी सांगितलं होतं की आनंदी आहोत, पण भविष्यामध्ये तुम्हीच कदाचित तिकडे याल, कारण हे सुद्धा तुमचा जो काही गुणधर्म आहे, समजा तो समतोल जर फार जर बिघडला तर पुन्हा तेच इकडे येऊन पुन्हा तो.
महाविकास आघाडीतल्या नेत्यांना Mahayuti कडून ऑफर मिळाल्यानं गेल्या काही दिवसात अनेकांनी Mahayuti त प्रवेश केला. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. दरम्यान पुन्हा एकदा Mahayuti कडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना ऑफर देण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.